भक्त हे शिर्डीमध्ये दाखल झाले. साईबाबांना गुरुस्थानी मानून साई भक्त साई चरणी नतमस्तक होत आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्तानं शेगावच्या संत गजानन महाराज मंदिरात सुद्धा देशभरातून भक्तांची भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. अनेक दिंड्या आणि हजारो भाविक शेगावमध्ये आता दाखल झालेले आहेत. संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग लागल्याचंही पाहायला मिळत आहे. दरम्यान अक्कलकोटमध्ये सुद्धा स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. स्वामी भक्तांच्या वाढत्या संख्येमुळे तसंच गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अक्कलकोट नगरीमध्ये आज महाप्रसादालयाचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. तर आज गुरुपौर्णिमा आणि राज्यभर आपण पाहतोय गुरुपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळतोय. शिर्डी, शेगाव आणि अक्कलकोट या तीन महत्त्वाच्या शहरांमधली आपण ही दृश्य पाहतोय. गुरुपौर्णिमेनिमित्तानं या तीनही ठिकाणी भाविकांची गर्दी पाहायला मिळते.